अगोदर तुमचं नाव सांगा सर.
मी अभिजित अशोक लाड, अ, ग्रामपंचायत अधिकारी गुंजेगाव. मी अ, खोमनाळ येथे अ, त- ते दोन हजार तेवीसमध्ये सहा महिन्यासाठी कामकाजासाठी गेलो होतो. तेथील अ, प्रकाश भानुदास पवार हे वारंवार खोट्या पद्धतीने तक्रार करून सगळी कामे रितसर केली असताना अ, तुम्ही आम्हाला विश्वासात घेतले नाही मुद्दाम आणि तुम्ही आतापर्यंत वीस लाखाची कामं केलीत आणि वीस लाखाच्या कामाचा आम्हाला तुम्ही दोन लाख रुपये द्या असे म्हणून वारंवार त्यांनी आत्तापर्यंत ऑफिसकडे तीस ते पस्तीस अर्ज केलेले आहेत. हो, अधिकाऱ्याचे तसेच अ, ह्याचं कर्मचाऱ्याचं मानसिक धैर्य त्यांनी खचवलेलं आहे. तसेच त्यांच्या दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने काल आम्ही त्याच्या चौकशीसाठी माननीय नरळे साहेब विस्तार अधिकारी आमचे गेल्या ग्रामपंचायतमध्ये गेलो असताना चौकशीच्या दरम्यान त्यांनी आमच्याविरुद्ध आरवाची भाषा वापरून शिवीगाळ करून धक्काबुक्की केलेली आहे. त्यासाठी आम्ही काल अ, माननीय पोलीस निरीक्षक यांना पत्र दिलेलं आहे. पत्र दिलेल्यानुसार त्यांनी अ, साधी गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमच्या म्हणण्यानुसार त्यांनी शासकीय कामात अडथळा अ, निर्माण करून क- कर्तव्यास कसूर करत असताना त्यांनी अ, हे केलेलं आहे आणि खंडणीसुद्धा मागितलेली आहे. त्यामुळे खंडणी आणि शासकीय कार्यालयात अडथळा निर्माण केलेला गुन्हा दाखल व्हावा ह्या मागणीसाठी आज आम्ही पंचायत समिती कार्यालयासमोर माननीय गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर काम बंद आंदोलन सगळे ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं सुरू केलेलं आहे.
नाव सांगा.
माझं नाव श्रीमती आफरीन रफिक तांबोळी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत लेंडवे चिंचाळे, पंचायत समिती मंगळवेढा. आमचे सहकारी बांधव लाडभाऊसाहेब यांच्यावर जे शिवीगाळ आणि मारहाणचा जो प्रकार झाला त्या संदर्भात आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि संबंधित व्यक्तीला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावरती गुन्हा नोंद व्हावा, गण खंडणी तसंच शासकीय कामात अडथळा आणल्याबाबतचा आणि ग कर्मचाऱ्यास मारहाण किंवा शिवीगाळ करण्याबाबतचा गुन्हा त्यांच्यावरती नोंद व्हावा अशी आमची मागणी आहे. तसेच हे जे प्रकार घडत आहेत की त्यामुळं लोकांच्या मनात ग्रामसेवकाविषयी एक वेगळी प्रतिमा निर्माण होत आहे. श कायद्याचा धाक लोकांना राहिलेला नाही, तर कायद्याचा धाक लोकांमध्ये राहावा. हे जे प्रकरण आहे हे जर ह्या जागी नाही स्टॉप झालं तर परत कुठल्या आणखीन बाकीच्या गावात पण अशी घटना होऊ शकतात. त्यामुळे वेळेच ह्या गोष्टींना निर्बंध बसला पाहिजे आणि संबंधित व्यक्तीवरती शासकीय कामात अडथळा आणणे तसेच खंडणी आणि ग्रामसेवकास मारहाण करणे ह्या संदर्भात गुन्हा दाखल झालाच पाहिजे, यासाठी आम्ही दाद मागत आहोत. धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.